नमस्कार अण्णा.
नमस्कार नमस्कार, बसा.
काय चाललंय?
काय नाही, बसलोय आपलं. लग्नाला जायचं आहे आम्हाला.
कुठं?
आमच्या गावात जवळजवळ 15-16 लग्न आहेत.
आज?
हो, तर लग्नाला जायचा विषय आहे.
तुमचं काम आणलं होतं.
काय हो?
तुमच्याकडं पोरगी आहे म्हणून.
हा आहे ना.
हं? पोरगी बघायला आलो तू.
पण मग कुठला नवरदेव आहे?
नवरदेव चांदवडचा आहे.
असं.
हं. मी एजंट आहे.
असं का?
हं.
तर मग कधी घेऊन येणार तुम्ही?
तुम्ही म्हणशाल तेव्हा. आज नवरी दाखवली तर उद्या म्हणले तर उद्या, नाही तर डायरेक्ट जाऊ.
आता नवरीला काय पाहायचं आहे व नवरी नवरीसारखीच राहणार आहे, पण पसंती करणारा तर नवरदेव आहे ना.
हा, पण मग बघू ते, पण मी एजंट आहे, पण नवरी दाखवली मग समोरच्या मला सांगता येईल.
असं का?
हां.
हा, म्हणजे बा तुम्हाला समोरच्या माणसाला सांगता येईल असं.
हां.
बरं, मग नाही, तुम्ही जर आज त्यांना बोलून घेत असाल ना, आम्ही लग्नाला जायचं कॅन्सल करू शकतो असं.
बोलत येईल ना, ते इथं येऊन थांबेले.
कुठं?
इथं सिन्नरला आहे.
असं का?
हां.
मग मुलगी पाहायची आता का त्यांना आल्यावर दाखवू?
नाही नाही, मुलगी दाखव मला. त्याला फोन करतो मी लगेच.
बरं, चालेल.
पण मग एजंटमध्ये लक्षात आलं का?
हो हो.
हां.
कसं?
जे माझं काय असेल, तुमच्या कोण नवरी कोण येते.
म्हणजे दोन्ही बाजूनं राहतं का?
हां.
आपण जास्त गरज हल्ली कोणत्या बाजूला आहे तुम्हाला तर माहिती आहे ना. नवरदेवांना नवऱ्या मिळून नाही राहिल्या.
हां, ते बरोबर आहे.
हां, तर ते कमिशन घ्यायचं काम आहे ना, दोन्ही करताय तिकडे नवरदेवाकडूनच घ्या.
हां. हां. नाही ना, आज थोडी.
नाही नाही, आमच्याकडे तो रिवाज नाही आहे.
तुम्ही नवरदेव बघून घ्या.
नाही नाही, नवरदेव जरी बघितला ना तर हे कमिशनचा खर्च त्याच बाजूनं राहतो.
हं. आता नवरदेव, त्याचे वडील, त्याचा मामा सगळे आले.
हो, येऊ द्या, पण हे कमिशनचा खर्च आमच्याकडं नाही राहत. आमच्याकडे जेवण वगैरे, चहा पाणी मनाजोगा.
हं. मग बाकी काही पुरीला काही देणार का नाही तुम्ही?
पुरीला काय द्यायचं ना, आता नवरदेवाकडचे लोक सुजेल राहत्या, त्यांना गरज राहती.
नाही नाही, तुमच्या काही पुरीला काही दागिने काही देणार का नाही तुम्ही?
हां, दागदागिने तेच घेऊन येणार येणार ना ना लग्न लावायला साखरपुड्यामध्ये.
साखरपुडा नाही करायचं आपल्याला, डायरेक्ट करून घ्यायचं.
डायरेक्ट. बरं, मग मुलीला बोलू का?
मुलीला बघून घ्या, मला बघू द्या, मग ते पाहुणे लगेच फोन करायला.
बरं, चालेल.
त्याला एक मिनटात ते येतील.
सुंदरा, पाणी आण ग बाई. हां,
बाकी तुमचंच सगळं.
ही मुलगी माझी.
काय नाव तुझं?
सुंदरा.
सुंदरा. शिक्षण किती झालं?
12वी.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे चालेल. मग काय करायचं, बोलायचं पाहुणे?
बोलवा,
फोन लावायला मग.
फोन लावा, बोलवून घ्या. आणि किती जण येणार आहेत म्हणजे त्यांच्या जेवणाची चहा पाण्याची सोय आम्हाला करावं लागणार आहे.
ते नवरदेव वडील मामा आहे.
हां, असं का?
हां हां, तिघं जवळ आहे.
तिघं चौघं जण आहे बा. बरं, करा फोन करा.
फोन करतो, येतील मग 15-20 मिनिटात.
हो चालेल,
हां चालेल, मग बोललो तुम्ही.
घ्या बोलवून.
हॅलो, कुठे आहे?
हॅलो.
बरं, एक 15 मिनिटामध्ये या बरं.
हो, 15 मिनिटं शक्य आहे का? सिन्नर ते चांदवड जवळ 3 एक तास लागते ना आम्हाला यायला.
ठाणगाव रोड बघा, काळे वस्ती.
बरं बरं, चालेल चालेल.
हां बरं, या मग.
एक काम करा, तुम्हीच या ना आता, आम्ही कुठे जाऊ, आपण सगळं जाऊ ना इकडून.
नाही ना, संग जाऊ पण मग इथे आपण नवरी बघून घ्या. आता ते कसं आहे, त्यांचं म्हणणं असं आहे नवरदेवाला संग येऊन या.
नाही, नवरदेवा तो तुम्ही या, आपण सगळं जाऊ तेवढे मग.
पण मग आता ते पाहुण्यांचं काय म्हणणं आहे, आता मी नवरी बघितली पण त्यांचं म्हणणं असं आहे, या बा पाहुणे आले तर इथं पाहून घ्या.
बरं. नाही नाही, पाहायला जाणार नाही, पण तुम्ही आले ना, आपण संघ जाऊ ना.
बरं, येतो येतो, ठीक आहे. बरं, मी पाहुणे घेऊन येतो.
पाहुणे आजच याल का?
हां हां येतो.
बरं या मग, चालेल या. एजंट थ्रू मुलगी द्यायची. एजंट व्यवस्थित निघाला तर बरा, नवरदेव व्यवस्थित निघाला तर बरा, नाही तर व्हायचा कुटाने. पण प्रत्यक्षात आपल्याला चार बोटाचा अंतर देईल, कानाचा आणि डोळ्याचा आपण प्रत्यक्षात बघूनच घेणार आहे.
पण मी काय होतो बाय, तो जमतच नव्हता गादाड्या, तो लई ठिकाणी तुला पुरी पाहिल्या, जिथे त्यांना नापास करतो. आता काही दिवसाला तुला पुरी नापास करणार आहे, खरं खोटे पाहुणे.
महाबोर पोरगी कस भारी पोरगी, पोरगी तर मस्त आहे, माणसं चांगले.
हं? तुम्हाला सांगतो, तुमचे पाय धुवून पाणी पिन मी.
माझ्या भरोशावर पोरगी मस्त आहे, माणसं चांगले, पण तुमचं पोर.
हा हा, तुम्हाला सांगतो, आपल्या ठरलेल्यापेक्षा ना 5,000 अकरा घ्या.
हां पाच ते बघून नंतर झाले हो.
हा मग.
काय घ्यायची ते.
हा
पोरगी आता मस्त आहे.
पण तुमच्या पोराला आवडली पाहिजे ती. मला तोंडा पाडू नका.
ते तर तोंड पुढे मी नाही त्याला आवडलो तो काही मागून आतापर्यंत त्याच्या 35 नवऱ्या पाय झाले, आता पुरी नापास केले त्यांना.
हा
हा बरं काय करायचं, लग्न एवढा पैसे येण्या जाण्यात गेलाय.
मी आतापर्यंत 150 लग्न लावले.
नाही लावले लावले ऐकून रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड आहे तुमचं, रेकॉर्ड ऐकून ऐकून.
150. मा नाव ऐकून असेल तुम्ही. हा पोरगी चांगली तर नाही म्हणला मग याला याचं लग्नच कॅन्सल.
संन्यासी करीन त्याला, संन्यासी कुंभमेळ्यात नेऊन घालीन.
नाही नाही आता कुंभमेळा आहे, सोडून द्या कुंभमेळा.
हा चल.
महापुरुष लग्न करायचं.
हा तुम्ही लय लग्न लावेले, तुमच्या नावासारखंच आहे तुम्ही. ये का भाऊ?
हा नवरीचे वडील बघा.
राम राम.
राम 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 राम.
नमस्कार.
बसा बरं, इथं बसता का खाली बसायला टाकू?
नाही बस साध हेडच बस.
हां बसा मग.
I I I बसा.
बसा बसा.
ओके राम राम घातला का नाही?
त्याला वळणच नाही त्या बाबतीत, लय शिकवतो घरी.
तुमच्या गाला काय?
हा नाही नाही मायावर असतं त्याचे कधी लग्न आईवर पडलाय तो.
तुमच्या गाला मग? हा ना बर. ये नवरीचे वडील.
काय म्हणले? वडील. हो राम राम.
अच्छा हा नऊ.
हा ये नवरदेवाचे वडील, तो नवरदेव
हो नमस्कार.
12वी पास आहे,
असं का?
शेती करतोय, जोरदार शेती, कांदे आता.
हा
असं का?
हा
वय काही एवढं नाही चालू, रनिंग 39 चालू,
हां
हा
किती?
39.
39 म्हणजे 3वर 9 का 2वर 9 का 5वर 9?
हा ते 399 399.
आताच पोरगा आहे तो, माया गॅरंटी द्यायची.
असं का?
आताच पोरगा आहे.
बर.
कांदे 6 एकर.
असं का?
हा
आणि ते कांदे पाहून मुलगी द्यायची का?
हो कांदे सोडा,
है ना.
हां
अहो
त्याची कर्तृत्व जर पाहायला गेले ना, हा त्याने ना 5-50 जिल्ह्यामध्ये नाव काढलं कुस्तीमध्ये त्याच.
हां हां
उसी नंबर वन आहे.
का
हा
हा
एवढ्या हाईटमध्ये?
हा त्याच्यामुळे त्याचं लग्न लेट केलं मी. लय थळ आले, लय थळ आले, प्रत्येकाला नाही म्हणून सांगितलं.
पुण्यावरून,
असं का?
सातारा. मी एजंट आहे.
मी पोरं घेऊन जातो कुस्तीला ना, 3 घरे फेटेने भरली आपली, प्रत्येक चांगलाच फेटे बांधते आपल्याला,
हां असं जनावर?
फेटे फेटे
हां हां
पेटी ये आवडले गदी
गावकरी
असं का?
कुस्तीत भेटेल. पोरगा लय एकदम हुशार आहे.
असं का?
वागणी लय नंबर एक.
वागणी म्हणजे एकदम निर्व्यसनी.
असं ना?
हा देशी सोडून पित नाही दुसरी.
असं असं.
हा
देशी सोडून पित नाही म्हणजे देशप्रेमी आहे बुवा.
नाही अजिबात नाही. देशप्रेमी, देशाचा त्याला लय लय मान,
तोय कवा नाही, लय थकलो पेतोय, लय
हां
लय
थकला तर पेतोय, झोप या करता.
झोप्या करता.
अहो लय थकल मग असं काम केल्यावर थकणारच आहे आणि थकल्यावर तो पिणारच आहे. हां
हा पण देशी सोडून पित नाही.
असं का?
एवढा हुशार पोरगा आहे.
असं. अरे हां, असं का?
माया वर्ष द्यायची, माया गॅरंटी द्यायची.
आता हे बघा, मुला मुलीची जेव्हा पसंत होईल.
या बा पाहुणे लोक ना संध्याकाळी जेवाच्या टायमाला दारू पितात.
हां हां
हा
हां
हा सकाळी बारी चहा नाही पित.
चहा पित दारू लागते त्याला,
असं हां
नाही नाही, दूध पितो अन नाही दूध भेटलं ना मग पितो तो.
हां असं.
मग पितो तो.
कुसलं जायचं. बरं बोला ना पुढला, बोला ना.
कुस्ती जात पुढे बोला, पोर बघू द्या आम्हाला.
हां बोलितो.
नाही मी बघितली त्यांना नवरदेवाला बघू.
अगोदर मी मला पोराला नाव विचारून घ्यायचं होतं.
हा नाही, तो तर सध्या बोलणार नाही.
बरं विचार ना मग, काही पिढ बिड आहे का ना तुमच्या पद्धत आहे का ना तुमच्या काही?
नाही नाही, आम्हाला पिढ्यांची काही गरज नाही, आम्ही खुर्चीवर राहतो.
हा का?
आता ही बघा, ही खुर्ची मुलीला बोलून घेतो मी.
त्याला आहे ना सगळं मला सांगायला लागत त्याला आहे ना, तो लाजतो म्हाताऱ्या माणसा पुढे बोलायला
हा बोला.
काय
लाजतो.
लाज
नाही तर मुका असेल बरं का.
नाही नाही, मुका नाही.
नाही नाही
हो, बांड्याला त्याला गावात तोड नाही.
हां
भांड्या जर लागला ना
बांडायला
हां
गावात त्याचं कुणी तोंड धरीत नाही ते.
ओ वडील आहे, असा गोडे लावितोय असा एवढा बोलायच्या बाबतीत लय चॅप्टर तो.
हां हां वडिलाला.
हो मोका नाही तो.
तुम्हाला सांगतो, त्या दिवशी मारामारी झाली गावात,
हा
हां
अख्खा गाव झोपलं, पण तिची बडबड चालत होती.
मग
बोलायला तोटा नाही त्याला.
असं.
हा
मोका नाही तो.
सुंदरा, तांब्यावरून आण. हा ऐकूनच राहावं लागेल.
लय टाइम केला हो पोरीनं.
अहो घरात एकटीच आहे.
आई नाही काय?
नाही.
आई काय लिहून जायले का?
अहो वारली.
हा, वर लिहून जायले ना.
हा खाली ठेव, पाणी खाली ठेव आणि खुर्चीवर बस,
हा हा, खाली ठेवू का?
कसं बाई नवरदेव पाहून घे.
खुर्चीवर बस.
हा.
हा नवरी पाहून घे रे.
काय नाव आहे तुझं?
सुंदरी.
तुला बाप नाही का?
आहे ना.
त्याला नाव नाही ठेवलं का बापाला?
ठेवेले.
का
म्हणजे संपूर्ण सांगायचं असं काय
हो.
मग आता काय?
गरज आहे संपूर्ण सांगायची? हां
मग आता नाव पूर्ण पाहिजे संपूर्ण.
असं आहे का?
मग
सुंदरी आडनाव काय?
काय आज?
कोणतं आमचं?
हा?
हा आमचं इनफिरे.
अरे ये गाला पांडे.
शिक्षण पेक्षा किती झालं?
12वी.
12वी झाली. मावशी बिवशी नाही?
नाहीये.
मामा
मावशी काय लागते?
लग्नाला, लग्नाला पाहिजे ना मावशी.
हा हा हा
जर ना तो नवरीला शोभा आहे का? हा का मग हा?
हा असं आहे का? मला वाटतं तुमचं वय का?
मग आहे त्याला सगळं.
नाही आता त्यांची वारली म्हणून मग तुमची आहे का?
नाही, माय माय आहे.
हा
बरं मी काय होतो आता मोर काय करायचं ठरवलं?
शिक्षण.
हं?
शिक्षण.
बरं ठीक आहे, विचारा मुलाला विचारा.
आता मुला मुलींचीच
बोला नाव गाव विचारून घ्या.
नाही नाही, तुम्ही विचारा नाव गाव पोराला.
मी विचार. नाव काय?
सुशांत.
सुशांत.
ए ते ते पण तो पण नाव सांगू, खरं नाव सांग.
आणि संपूर्ण सांगायचं.
नाही नाही, त्याचं दुसरं नाव सांग, ओरिजिनल शाळेतलं नाव सांग.
सुशांत
शाळेतलं.
सुशांत श्रीपतराव गालपांडे.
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 हां बरं.
हा.
शिक्षण किती झालं?
दुपार पोत.
दुपार पोत?
हा.
का बरं असं?
तो आहे ना, दुपार पोत शाळा जायचा, दुपारून मग घरी यायचा.
हां हां. आणि त्यानंतर
त्याच्यानंतर तो सारखं करायचा अभ्यास
काय?
अभ्यास करायचा तो.
रात्रभर.
असं
माझ्या पोरगा एकदम भारी.
असं असं किती दिवस अभ्यास केला हा?
तो रविवारची सुद्धा सुट्टी घेत नव्हता,
हम्म.
मग
तरी शाळेत जायचा.
असं रविवारी काय करायचं जाऊन?
हा, झाडांना पाणी घाला तिथं.
हा, जनसेवा.
वळण वळण वळण.
वळण वळण.
वळण चांगलं लावले.
बरं मामा आहे?
हाय, बारीक आहे.
मग
हा मोठा का नाही काय त्याला खत नाही पोहोचलं का?
बारीक आहे, बारीक. म्हणजे माझ्यापेक्षा बारीक आहे.
बारीक मामा आहे
असं.
<laughs> हा.
म्हणजे बारीक आहे अजून.
बरं बरं बरं. आता तुमची पसंती करून घ्या बरं.
मग तू बोला, नवर नवरी बोलून घ्या, काय बोलायचे.
तू पाहता आता चांगला असेल तर काय,
आता हाय दिसायला बरंच वाटतंय.
पण मग शिक्षण पाणी आहे, काय करतो का कामधंदा?
शिक्षण भरपूर झालं त्याचं.
कामधंदा.
मग हा,
मग तो का घरी का?
हं?
एक दिवस घरी नाही तो,
मग खेकडीदार आहे जातो काय?
मी एवढे लांब पाहुणे आणले म्हणजे
सारखा कामाला आहे तो.
हा असं.
कामाला आहे, कामाला. हा.
बरं का, तुम्हाला सांगतो, एवढं लांब पाहुणे आणले म्हणजे मी येडा आहे का?
हा ते बरोबर आहे.
आतापर्यंत मी 150 लग्न लावले.
हो, तुम्हाला तुमचा पैसा पुरता बोला ना तुम्ही.
एजंट आहे ना?
तुम्ही लय वाढवा चालेल नाही तर 5,000 कमी होते मग.
हा.
हा
नाही नाही, काही नाही, आमचं चालेल.
हम्म. घ्या.
तुम्ही पहा काय करायचं, पटल तुम्हाला तर करू, नाही तर मग पहा.
असं का?
पण मी काय तो नवरा नवरीला जाऊन द्या त्याला म्हणा तुमची पसंती करून.
हा त्यांची पसंत काय विचारायचं असेल ना
हा,
हा,
तर तुम्ही जरा बोलून घ्या. वा.
तुम्ही बोला ना दादा पहिले.
नाही नाही बाबा, आम्ही बोललोय सगळं, फक्त तुम्हाला काही वैयक्तिक विचारायचं असेल तर विचारून घ्या.
जा जा रे,
जा साईडला जा, करून या बोलणं.
जा इकडं.
थोडं जवळ जा, लांब नका जाऊ. बरं आपण काय करणार मग आता? त्याला यांचं शेत पाहायचं का?
आता आपल्याला लग्न करायचं का शेत पाहू कुठं आपल्याला विकत घ्यायचं?
नाही तुमची अपेक्षा असेल तर शेतही पाहता येईल ना.
हे काय दिसतं नाही एवढं.
हा हा हे शेत आमचंच आहे सगळं.
दिसतंय शेत तुमचंच आहे?
हा
कुठपर्यंत आहे
डोंगरापर्यंत डायरेक्ट.
तो डोंगर?
वपलं नाही का काही?
हा हा ओपीचा का आला अजून घ्यायचंय दुसरं.
काही वपलं नाही म्हणलं. बरं
हा हे शेजारचं.
चालेल.
ऐक ना, तुला मी आवडले का?
हो.
तुला मी आवडले, पण मला तू आवडला नाही.
का?
माझं लफडं आहे बाहेर.
हो का?
तू आता काय करशील माहिती आहे का? तिथं जाशील, सांगशील की मुलगी मला पटलीच नाही,
अच्छा. ठीक आहे.
मुलगी आवडली नाही म्हणा मला, तर हे स्थळ नाही करायचं, कारण माझं बाहेर लफडं आहे ना, त्याला मला लग्न करायचं आहे.
ठीक आहे. अच्छा.
तर काही माझ्या घरचे देती नाही, त्याच्यामुळे आम्ही पळून जाणार आहे. मग तू आता काय चुकीचं सांगून दे की मुलगीच नाही आवडली म्हणा मला.
असं सांगशील ना?
ठीक आहे, चालेल.
तसंच बोल, माझं नाव नको सांगू.
ठीक आहे.
चालन जायचं पण थोडं जसं आला तसंच नॉर्मलच चाल, घाबरशील तर म्हणाल काय बोलली तू.
हो. ठीक आहे. ठीक आहे, चालेल.
झाली पसंती पटापटी.
हा झाली, मला आवडेल आहे.
तुला रे
नवरी आवडले का?
तो काय गोळ नाही धरली, बोल ना बाडा बाडा.
नाही आवडली.
का नाही आवडली?
अहो, असं काय एजंट बघितलं तुम्ही? असं काय एजंट बघितला?
म्हणजे
म्हणजे अरे चांगली ना, दिसाय मस्त.
बाहेर लपडे आहे तिचं वालं. तिचं बाहेर लपडे आहे.
हा?
तिचं लपडे आहे बाहेर, तिला लग्न करायचे दुसऱ्यासोबत.
का हो पाहुणे
थोडी मी सगळे.
काय ते
लफडे आहे तिचं बाहेर.
कोणी सांगितलं?
तिनेच सांगितलं.
नाही ग, काहीच आवडतं पाहिलं ना, असे पोरं राहतात आजकालचे,
म्हणजे पसंत नाही हे सांगायचं का लफडे? माझी मुलीचं मला माहित नाही का?
नाव खराब करू राहिले पाहिलं ना.
हा,
आज कांचे पोर आहे बापाला म्हणजे बाबाला
चला उठा उठा, इकडून उठा, चालते वा.
हो. हे काय टोपर माझ्या
बापरे नाही तुम्ही मावल्या गाडीचा बाडीचा पैसा बाडीचा पैसा टाका, नाही वगळा करू करू मारीन मी.
ते मा कमिशन
कमिशन तुला दाखवतो वाटायला गेलो कमिशन
आता लग्नच मोडलंय.
मी काय म्हणतो हो, तिकडे रस्त्याने जाऊन बोला.
या समोर दाखवते का आम्हाला?
अशा म्हणजे
चांगले ना, देखणी मस्त आहे, शिक्षण व्हायले.
लपडेवाली लपडेवाली
लपडे पाहिलं का नाना, पाहिलं कसं झालं?
कुठं लपडा? मी सगळी चौकशी केली ना, तुमच्या पोराच लपडा असेल
हो, लफड्याचा शब्द तोंडात घ्या. हा हा,
कोणचं
पोराला आधी आवडली, आधी पोरग काय नाही आवडली, नंतर पोरगा तो नाही आवडली.
आमच्या पोराला एका पुरी वर तोंड करू पाहत नाही.
काय?
काय मग तो माणसात नसेल.
हा हा मग माझ्या माझं काय कुत्र्याच बसता का तू?
हा, मग आता कुत्र्यात नाही तर काय,
हा
ए तुम्हाला करायचं ना करा, मा कमिशन टाका.
सोन्यासारख्या पोरीला नाव ठेवतो काय?
कमिशन जाय तिकडं, कमिशन वाल्या चालेल.
ए डळा इथून.
मग आता पायपा जाऊ मी, पायपा जाऊ मी,
हा मी तुला गाडी सुद्धा घेणार नाही.
दादा द्या उचकून त्यांना.
हा,
बस कोण द्या माझी, ती तुमची नाही चूक.
डळा इथून.
हा याच्या कुठे तुम्ही आता
तू ते एजंट तुम्ही खऱ्या सोन्याला वाद लावला म्हणते लफडे. हा
तुम्ही बाहेर पहा आता काय करायचं ते, जा.
तू आहे ना, तू माझ्या गाडीचे पैसे टाके तुका नाही लगेच पैसे टाके तुका नाही जागो.
माय कमिशन
कमिशन आहे ना तुला पोलीस स्टेशन मध्ये होतो.
काय कमिशन कमिशन या दांड्यानं आता.
तुमच्या कमिशन.
हा हा, चला चला डळा.
आज किती लोकांना फसवते का रे तू?
ओ ये,
हो मी 150 लग्न लावले.
चालेल याला राहून दे अजून 150 लाव तू काय त्यांच्या बोलते तिकडे.
चला चला चला. असे धंदे करीत असते का तुम्ही? हा हा, असे खऱ्या सोन्याला बाद लावत्या, बेकार कुठले. चला इडून, हलकट कुठले.
गेले का दादा?
हा हा,
बदनामी पाहिलं माझी कशी केली लगेच, लफडे पोरीचं. आधी काय म्हणे पोरगा आवडली म्हणे, त्याचंच काय ते लफडं असं
असं का? तो मुळात माणूसच नाही आहे.
काय
कारण तो आहे ना कामात काम तर काय येत नव्हतं, पण सकाळीच उठला का पहिला दारू पित होता.
तुम्हाला कोण सांगितलं?
एजंटनं सांगितलं, त्याच्या बापानंही सांगितलं.
म्हणजे
हा,
एजंट त्यांच्याकडनं होता का आपल्याकडून होता? मग
त्यांच्याकडून होता तो कमिशन घ्यायला, दोन्हीकडूनही बी.
आपण नाही दिलं ना कधी.
आपण दिलं काठीनं.
चला जाऊ द्या.
हा,
ऐका ना, मी काय म्हणते, एक चांगलं स्थळ आले, तेच करू आपण.
हां. येऊन राहिले का?
हा.
चालेल.
चला मग जाऊ, जाऊ दे.
चल, आपण चांगले हां.
मग.
आणि हे कुठं गवशीत बसायचे येडे नावाकडे.
जाऊ दे.
नोकरी नाही, काय नाही, शेतीत काम करतो म्हण, पैलवान नाही तर कुस्त्या खेळतो, त्याचा जीव चाललाय, काय कुस्त्या खेळणार आहे हां?
आणि आधी काय पोरगी आवडली, नंतर नाटकं करायला लागला. उद्या त्रास दिला असता त्यांनी मला.
ही गोष्ट खरी. काय नाही, आता हे दुसरं स्थळ येऊन राहिले ना तुझ्या पसंतीचं, करून घेऊ आपण.
हा, तेच करू आपण हा?
चालेल.
चला, मी आवरते काम.
चालेल चालेल. <coughs> एजंटला बाकी चांगलं फराळाचं दिलं आपण. <coughs> त्याच्यात पोराच्या बापाला बी दाखवायला लागत होतं जरासं फराळाचं, पण जाऊ द्या, खरा गुन्हा तर त्या एजंटचा होता ना. आपण आपल्या म्हणण्याप्रमाणे काम केलं. आता आपल्या मुलीनं पसंत केलेला मुलगा त्याच्याबरोबर उरकून टाकू. साधं आणि सोपं, नका यांना मस्के लावाय.